History of the मराठाच्या पुढील भागात सर्व इतिहासप्रेमींचं मनापासून स्वागत आहे. मी नुकतेच अफजल खान वधावरती दोन व्हिडिओज बनवले होते. एकात युरोपियन लोकांनी अफजल खान वधाबद्दलचे दिलेले संदर्भ दिले होते आणि दुसऱ्यामध्ये आदिलशाही किंवा मुसलमानी इतिहासकारांनी अफजल खान वधाबद्दलचे दिलेले संदर्भ दिलेले होते. या दोन्ही व्हिडिओजवरती सातत्याने एक प्रकारच्या कमेंट्स पुन्हा पुन्हा येत होत्या. काही जणांनी म्हटलं की krushnaji bhaskar kulkarniला विसरलास का? दुसऱ्याने म्हटलं krushna bhaskar कुठे गेला? एकाने तर चक्क कमेंटमध्ये सांगितलं की त्या स्वराज्यद्रोही krushna bhaskarवरती एक व्हिडिओ बनव बघू. या कमेंट बघून एक प्रश्न पडतो की अफजल खान वधामध्ये कृष्णाजी भास्करला इतकं महत्त्व का आहे? आणि कधी कधी खरंच हा दुसरा प्रश्न सुद्धा पडतो हा, की खरंच अफजल खान कृष्णाजी भास्करला घेऊन आला होता की krishnaji bhaskar अफजल खानाला? पूर्वी अफजल खान वधाचं हे चित्र जे सातत्याने दाखवलं जायचं ते सोडून आजकाल या चित्रावरती फोकस का केला जातोय? म्हणजेच अफजल खान वधाच्या वेळेला नक्की अफजल खान हा स्वराज्याचा मोठा शत्रू होता की krishnaji bhaskar? पाहूयात आजच्या व्हिडिओत. विषयाला सुरुवात करण्यापूर्वी एक माहिती जी फार महत्त्वाची आहे तिथे सांगणं फार गरजेचं आहे. krishnaji bhaskar याचं आडनाव कुलकर्णी होतं, याला कुठलाही ऐतिहासिक संदर्भ नाही. बरं, मग krishnaji bhaskar हा स्वराज्यद्रोही होता का नाही हे ठरवण्यासाठी सगळ्यात आधी स्वराज्यद्रोही म्हणजे काय या शब्दाचा अर्थ समजून घेऊया. शिवाजी महाराजांनी जे स्वराज्य उभं केलं त्या स्वराज्याशी जे गद्दारी करत होते अशांना स्वराज्यद्रोही म्हणता येईल. मग आता अजून एक स्टेप मागे घेऊन गद्दार म्हणजे काय हे समजून घ्यायचा प्रयत्न करूया. जो मनुष्य आपल्या राजाचा किंवा आपल्या मालकाचा विश्वासघात करतो त्याला गद्दार असं म्हटलं जातं. krishnaji bhaskar हा शिवाजी महाराजांच्या सेवेत होता असे कुठलेही ऐतिहासिक संदर्भ नाहीत. याचा अर्थ krishnaji bhaskar हा नेहमीच अफजल खान अर्थातच आदिलशहाच्या सेवेमध्ये होता. मग तो गद्दार कसा? तो तर शत्रू झाला. आणि आदिलशहा, अफजल खान, आदिलशाहीमधले सरदार, औरंगजेब, कुतुबशहा असे सगळे मोठे मोठे शत्रू असताना krishnaji bhaskar हा मोठा शत्रू कसा काय ठरेल? मग कृष्णाजी भास्करने शिवरायांवरती वार करून त्यांना जखम केली म्हणून तो स्वराज्याचा मोठा शत्रू ठरतो का? पुढच्या मुद्द्यात बघूया. नुकत्याच मालवणमध्ये शिवाजी महाराजांचा जो पुतळा पडला आहे त्याच्यामुळे कृष्णाजी भास्करने शिवाजी महाराजांना जखम केली होती असा प्रचार आपल्याला सगळीकडे ऐकायला येतोय. शिवभारत अध्याय 21 ह्याच्या श्लोक 47, 48 आणि 49 मध्ये असं सांगितलंय की कृष्णाजी भास्करने शिवाजी महाराजांवरती वार केला. पण तेच 50वा श्लोक जर आपण वाचला तर त्याच्यामध्ये असं स्पष्ट लिहिलंय की शिवाजी महाराजांनी तो वार वरच्या वरच अडवला.
म्हणजेच कृष्णाजी भास्करने केलेल्या वारामुळे शिवाजी महाराजांना जखम झाली नाही, तर शिवाजी महाराजांनी तो वार वरच्या वरच अडवला. सभासद बखरीमध्ये सुद्धा शिवाजी महाराजांना अफजल खानाच्या वधाच्या वेळेला काही जखम झाले असा उल्लेख नाही. मग शिवाजी महाराजांना अफजल खान वधाच्या वेळेला नक्की जखम झाली होती का नव्हती? अज्ञानदास या शाहिराने खुद्द शिवाजी महाराजांसमोर आपला पोवाडा गाऊन दाखवला होता. तो अज्ञानदास आपल्या पोवाड्यामध्ये म्हणतो, अब्दुल खान लष्करी भला, खचून हात फिरंगी घातला, मारिला फिरंगीचा गुंडाळा, राजाचा शिरे टोप तोडिला, तुटून जरासा लागला, जखम चढली राजाला. मी यातल्या फक्त काही महत्त्वाच्याच ओळी वाचून दाखवल्यात. तुम्हाला स्क्रीनशॉटमध्ये अज्ञानदासाच्या पोवाड्यातल्या बाकी सगळ्या ओळी सुद्धा दिसतात. यातून कळतं की शिवाजी महाराजांच्या कपाळाला जी जखम झाली ती कृष्णाजी भास्करने नाही, अफजल खानाने केलेली होती. सप्तप्रकरणात्मक बखर अर्थात चिटणीसाच्या बखरीमध्ये सुद्धा असंच वर्णन आहे. तो म्हणतो, अफजल खानाचं पोट वाघनखांनी शिवाजी महाराजांनी फाडल्यानंतर आपल्या डाव्या हाताने ते फाडलेलं पोट सांभाळत अफजल खानाने फिरंगीचा अर्थात तलवारीचा वार शिवरायांवरती केला. महाराजांच्या डोक्यावर जिरेटोप होता, तो तुटून गव्हा इतकी जखम झाली. अर्थात चिटणीसाच्या बखरीमध्ये सुद्धा अफजल खानाने केलेल्या वारामुळे शिवाजी महाराजांच्या कपाळाला जखम झाली असं स्पष्ट लिहिलंय. हेच 91 कलमी बखरीमध्ये सुद्धा खानाने फिरंगीचा वार केला, तो कारेगर न होऊन गव्हा इतकी जखम झाली असंच लिहिलंय. बाकीच्या काही बखरींमध्ये सुद्धा अफजल खानाने केलेल्या वारामुळे शिवाजी महाराजांच्या कपाळाला जखम झाली यामध्ये एकवाक्यता आहे. म्हणजेच कृष्णाजीने शिवरायांवरती वार केला आणि त्यांना जखम केली याच्यामुळे कृष्णाजी हा स्वराज्याचा मोठा शत्रू होता आणि म्हणून त्याच्यावर विशेष राग आहे असं म्हणता येणार नाही. कारण वर दिलेल्या संदर्भांनुसार ती जखम अफजल खानाने केली तर कृष्णाजीचा वार शिवाजी महाराजांनी वरचे वरच अडवला होता. मग शिवाजी महाराजांवरती जीवघेणा वार जर अफजल खानाने केला होता तर कृष्णाजीवरती एवढा विशेष राग का? तर शिवाजी महाराज मराठी आणि krushnaji bhaskar सुद्धा मराठी म्हणूनच हा राग असेल का? याचं विश्लेषण पुढील मुद्द्यामध्ये बघूया. आता काही जण म्हणतात की अफजल खानाने शिवाजी महाराजांवरती वार केला पण तो तर परका होता, कृष्णाजी हा आपला मराठी माणूस होता, त्याने सुद्धा शिवाजी महाराजांवरती वार केल्यामुळे त्याच्यावरती विशेष राग. पण शिवभारत अध्याय 17वा आणि श्लोक 55 ते 58 नुसार अफजल खानाच्या फौजेमध्ये घोरपडे, काटे, पांढरे, खराटे, जाधव, मंबाजी भोसले जे शिवाजी महाराजांचे प्रत्यक्ष काका होते, घाटगे अशी बरीच मराठी माणसं होती. इतकंच काय तर खंडोजी खोपडे ज्याला शिवाजी महाराजांनी वतन सुद्धा दिलं होतं, हा खंडोजी खोपडे अफजल खान येताच त्याच्या सैन्यामध्ये निघून गेला.
शिवभारत अध्याय 21 श्लोक 57 ते 61 नुसार अफजल खानाबरोबर त्याचे जे कोणी अंगरक्षक आले होते त्या 6 अंगरक्षकांमध्ये शंकराजी मोहिते आणि पिलाजी मोहिते असे 2 मराठी बंधूसुद्धा होते. मग जर इतकी सगळी मराठी माणसं अफजल खानाच्या फौजेमधनं होती तर मग एकट्या कृष्णाजी भास्करवरतीच फोकस का? एकट्या कृष्णाजी भास्करवरतीच इतका राग का? कृष्णाजीने शिवाजी महाराजांना जखम केली नाही आणि तो मराठी होता म्हणून त्याच्यावर विशेष राग आहे असं सुद्धा म्हणण्यात अर्थ नाही, कारण अशी कितीतरी मराठी माणसं अफजल खानाबरोबर अर्थातच आदिलशाहीसाठी काम करत होती. म्हणजे शेवटी कृष्णाजी भास्करवरती विशेष राग असण्यासाठी फक्त एकच कारण होतं, ते म्हणजे तो जातीने ब्राह्मण होता. या एका कारणासाठी त्याचा सतत तिरस्कार केला जातो. आता इथे एक महत्त्वाची गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की History Of The Marathas हे कुठल्याही जातीपातीला मानत नाहीत. शिवाजी महाराजांचा इतिहास जर तुम्ही नीट वाचलात तर तुम्हाला नक्की कळून येईल की शिवाजी महाराजही जातीपातींना न मानता कर्तृत्वाला मानत असत. जे भगव्या ध्वजाखाली लढले, जे शिवाजी महाराजांच्या सैन्यात होते, ज्यांनी स्वराज्यासाठी बलिदान दिलं, असा कुठल्याही जातीचा माणूस हा आमच्यासाठी मराठाच होता. आणि जे शिवरायांविरुद्ध, स्वराज्याविरुद्ध लढले अशी कुठल्याही जातीची माणसं ही आमच्यासाठी फक्त आणि फक्त शत्रूच होती. आमच्यासाठी तान्हाजी मालुसरे, सूर्याजी काकडे, हिरोजी फर्जंद, बाजीप्रभू देशपांडे, मुरारबाजी, मोरोपंत पिंगळे हे सगळे मराठे होते. तर बाजी घोरपडे, खंडोजी खोपडे, आदिलशहा, अफजल खान, औरंगजेब, कुतुबशहा आणि krushnaji bhaskar सुद्धा शत्रू होते. थोडक्यात काय, krushnaji bhaskar हा शत्रूच्या सैन्यातला एक सर्वसामान्य वकील होता. तो कोणी संत किंवा सज्जन अजिबातच नव्हता. शत्रूच्या सैन्यात असल्यामुळे तोही निव्वळ शत्रूच होता आणि त्याचं कर्तृत्व काहीच नसल्यामुळे त्याला इतकं महत्त्व द्यावं असं त्याच्यात काहीच नाही. तो शत्रू नक्कीच होता, पण अफजल खान, आदिलशहा, औरंगजेब यांच्यासारखे शिवाजी महाराजांचं आणि स्वराज्याचं अस्तित्वच संपवू पाहणारे मोठे मोठे शत्रू असताना कृष्णाजी भास्करला केवळ तो ब्राह्मण होता म्हणून स्वराज्याचा सर्वात मोठा शत्रू म्हणणं याला निव्वळ जातीवाद असं म्हणतात. आपण सगळेच मराठी लोक या जातीवादाच्या विषारी मानसिकतेतून जितक्या लवकर बाहेर पडू तितक्या लवकर आपण शिवाजी महाराजांना अपेक्षित होतं तसं स्वराज्य आणि सुराज्य उभं करू शकू. ही मानसिकता महाराष्ट्रातून लवकरात लवकर संपावी अशी गणरायाच्या चरणी प्रार्थना करून मी आजचा व्हिडिओ संपवतो. धन्यवाद.